घर एक इवलंसं प्रेमाने थाटलेलं, सुख दुःख सगळं काही एकत्र वाटलेलं. घर एक इवलंसं प्रीती फुलांनी नटलेलं, नागमोडी वाटेवर एका वळणावर भेटलेलं. घर एक इवलंसं सुगरणीनं विणलेलं, विहिरीच्या संथ पाण्यावर टांगलेलं. घर एक इवलंसं मायेची ऊब दाटवलेलं, काडी काडी एकमेकांसवे आधाराने साठवलेलं. घर एक इवलंसं अखंड तेज तेवलेलं, चिवचिवणाऱ्या चोचीत रोज एक दाणा ठेवलेलं. घर एक इवलंसं विळख्यात काळजाच्या हरवलेलं, पुन्हा पुन्हा मनाच्या वाळूत आठवणींनी गिरवलेलं. पुन्हा पुन्हा मनाच्या वाळूत आठवणींनी गिरवलेलं. नाशिकच्या घरातला आज आमचा शेवटचा दिवस. खूप अवघड असतं काही आठवणी मागे सोडून जाणं. आज आमचे नाशिकच्या घरातले शेवटचे काही क्षण. तीन वर्ष राहिलो आम्ही ह्या घरात. तीन वर्षात ह्या घरात आम्ही खूप आठवणी जमा केल्या. ह्या घरात आल्यानंतर बऱ्याच काही चांगल्या गोष्टी घडल्या. ह्याच घरात मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्यानंतर ह्याच घरात असताना आम्हाला गुड न्यूज मिळाली आणि गोंडस अशा बाळाला मी जन्म दिला. ह्याच घरातल्या भिंती माझ्या बाळाच्या रडण्या हसण्याला साक्षीदार आहे आणि बघता बघता ह्याच घरात माझं बाळ हसत खेळत दहा महिन्याचं झालं. किती मायेने आणि प्रेमाने सजवलं होतं हे घर आणि काही क्षणातच सगळं आवरून सोडून जातोय. कारण बदल हा निसर्गाचा नियमच आहे. जेवढं दुःख मला आज हे घर सोडताना होत आहे, तर ह्या घरालाही तितकंच दुःख होत असेल का? इतका लळा लागलाय आम्हाला ह्या जागेचा की आमचा ह्या घरातून पायसुद्धा निघत नाहीये. हे घर केवळ आमच्यासाठी चार भिंती नव्हते, तर एक भावनिक नातं होतं. या घराने आम्हाला सुखदुःखाच्या क्षणात साथ दिली आणि अनेक सुंदर क्षणाला हे घर साक्षी राहिले. ह्या घरात आम्हाला असं कधीच जाणवलं नाही की आम्ही रेंटने राहतोय. आम्हाला इथले ओनरही खूप चांगले भेटले होते. त्यांचा कधीच आम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास नव्हता. इथे आल्यानंतर शेजारणी कधी घट्ट मैत्रिणी झाल्या ते समजलंच नाही. त्यांच्यासोबतही आता एक घट्ट नातं तयार झालेलं आहे.
गेल्या तीन वर्षात नाशिक आमच्यासाठी केवळ एक शहर नव्हते, तर जीवनाचा एक सुंदर अध्याय ठरला. इथल्या डोंगररांगा, शांत वातावरण, गोदावरीच्या काठची प्रसन्नता आणि साधेपणात दडलेली आनंदाची अनुभूती आमच्या हृदयात सदैव राहील. नाशिकने आम्हाला केवळ छान आठवणीच नाही, तर अनेक नवे अनुभव आणि मित्र दिले. ह्या शहराने दिलेल्या मायेच्या स्पर्शासाठी आम्ही ऋणी आहोत. आज ह्या शहराला आणि ह्या घराला निरोप देताना मन भारी झालं आहे. पण आयुष्य पुढे सरकतं, नवे अनुभव, नवी ठिकाणं आपल्याला हाक देत असतात. नाशिकचं साधेपण आणि या घराचे ऋण आम्ही कधीही विसरणार नाही. या आठवणी आमच्या हृदयात सदैव जपल्या जातील. आता काळ आहे नवा टप्पा सुरू करण्याचा. आम्ही आता पुण्यात नवीन स्वप्नांसोबत प्रवास सुरू करतो आहोत. बदल हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि आम्ही ह्या नव्या वाटचालीसाठी आतुर आहोत. धन्यवाद नाशिकला आणि ह्या घराला, आमचं आयुष्य अधिक सुंदर केल्याबद्दल.